गणित दिलेलं आहे, एका गावात सातशे ऐंशी मिलीमीटर पाऊस पडला तर दुसऱ्या गावात पंच्याहत्तर सेंटीमीटर पाऊस पडला. दोन्ही ठिकाणांच्या पावसात किती फरक पडला असं म्हटलेलं आहे. तर बघा, आता गणित तुम्हाला वाटतंय थोडंसं अवघड आहे, पण काही नाही, याच्यामध्ये फक्त Conversion किंवा रूपांतर हे माहिती पाहिजे. कशाचं कशामध्ये, तर मिलीमीटरचं सेंटीमीटरमध्ये किंवा सेंटीमीटरचं मिलीमीटरमध्ये, दोघांपैकी एक गोष्ट. बघा, सर्वप्रथम मिलीमीटर टू सेंटीमीटर किंवा सेंटीमीटर टू मिलीमीटर. मग आपले जी स्केल असते, जर तुम्ही स्केल नीट बघितली तर ती पंधरापर्यंत किंवा तीसपर्यंत असते. तर हे जे छोटे छोटे दाणे असतात त्याच्यावरती, आणि इथे एक लिहिलेलं असतं, इकडे दोन, इथे दोन लिहिलेलं असतं, असं काहीतरी असतं ना, छोटे छोटे छोटं, आणि इथे तीन लिहिलेलं असतं, असं <clears throat> पंधरापर्यंत करत जातो. तर जे छोटे छोटे असतात, आता हे जो मोठा आहे तो भाग असतो सेंटीमीटरचा, ठीक आहे. आणि जे त्याच्यामध्ये एक एक दोन दोन तीन म्हणजे असे बारीक बारीक असतात ते असतात दहा, ते दहा लाईन असतात छोटे छोटे, आणि ते मिलीमीटर असतात, ठीक आहे. काय असतं ते? मिलीमीटर, मिलीमीटर तो असतो मिलीमीटर आणि हे असतं सेंटीमीटर. मग तुम्ही म्हणू शकता की एक सेंटीमीटरमध्ये दहा छोट्या छोट्या काड्या येतात, म्हणजे मिलीमीटर येतो, ठीक आहे. एका सेंटीमीटरमध्ये दहा मिलीमीटर येतात. मग एक सेंटीमीटर बरोबर दहा मिलीमीटर, तर तुम्हाला ऑलरेडी काय भेटलेलं आहे की सातशे ऐंशी मिलीमीटर आहे, सातशे ऐंशी मिलीमीटर आहे, आणि खालचं किती आहे? पंच्याहत्तर सेंटीमीटर. मग एक सेंटीमीटर बरोबर दहा मीटर, तर पंच्याहत्तर सेंटीमीटर बरोबर किती म्हणू शकता तुम्ही की सातशे पन्नास मिलीमीटर. कारण की एकावरती एक शून्य ठेवला तर सातशे पन्नास सेंटीमीटरवरती एक शून्य ठेवला तर तो काय होईल? मिलीमीटरमध्ये कन्वर्ट होईल. तर तुम्हाला फक्त फरक सांगायचा आहे. मग आता मिलीमीटर मिलीमीटर समान झाल्यानंतरच तुम्ही फरक काढू शकता, किंवा सेंटीमीटर सेंटीमीटर समान झाल्यानंतरच फरक काढू शकता. मग याच्यात फक्त वजाबाकी करायची आहे, किती येते? तीस, आणि एक तर चिन्ह कशाचं होतं तर मिलीमीटरचं होतं, ठीक आहे. तर मग तुमचं उत्तर किती यायला पाहिजे? तर तीस मिलीमीटर एवढं उत्तर यायला पाहिजे, ऑप्शन क्रमांक सी. आता ह्याच्याच जागी बघा, थोडा कन्सेप्ट अजून क्लिअर करू. ह्याच्या जागी तुम्हाला जर सेंटीमीटरमध्ये काढायचं असलं असतं तर पहिले काय केलं असतं तुम्ही, इथे तुम्ही म्हटला की दहा मिलीमीटर बरोबर एक सेंटीमीटर, दहा मिलीमीटर बरोबर एक सेंटीमीटर. तर तसंच तुम्ही काय म्हणू शकला असता की सातशे ऐंशी मिलीमीटर बरोबर किती सेंटीमीटर, तर ह्याच्या उलट केलं असतं, हा शून्य काढला असता, इथे आला असता अठ्याहत्तर सेंटीमीटर, बरोबर का? इथला एक शून्य काढला, इथे एक राहिला, इथला एक शून्य काढला, इथे अठ्याहत्तर सेंटीमीटर झालं असतं, ठीक आहे. मग काय केलं असतं की अठ्याहत्तर सेंटीमीटर आणि पंच्याहत्तर सेंटीमीटर ह्याच्यामधला फरक काढला असता, तर सेंटीमीटर सेंटीमीटर समान झाले, त्याच्यानंतरच फरक काढायचा. मग आला असता आता फरक तीन सेंटीमीटर. आता ऑप्शनमध्ये बघायला गेलं तर तीस सेंटीमीटर आहे, पण तीस सेंटीमीटर सॉरी तीस मीटर नाही आहे, ठीक आहे.
काही विद्यार्थी असाही मूर्खपणा करू शकतो की सा सातशे ऐंशीमधून डायरेक्ट पंच्याहत्तर वजा करून सातशे पाच उत्तर येतं आणि हेच उत्तर आहे. पण ऑब्व्हियसली कोणतंही एकक हे समान झाल्याशिवाय त्याच्यामध्ये भागाकार, गुणाकार, वजाबाकी, बेरीज व काही असू द्या, कोणतेही ऑपरेशन आपण परफेक्ट करू शकत नाही. ठीक आहे, तर ते झालं किती? तीस मिलीमीटर. इथे तीस मिलीमीटर किंवा तीन सेंटीमीटर हे उत्तर तुमचं काय असलं असतं? योग्य असलं असतं. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाम मात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये तुम्ही अनलिमिटेड टाईम कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता, काहीही एक लिमिट नाही आहे. आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. आपलं त्या त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.